जळगाव जिल्ह्यामध्ये भरणारे आठवडे बाजार तसेच आता गावागावात सालाबाद प्रमाणे यात्रोत्सव साजरे केले जात आहेत. या आठवडे बाजारात यात्रोत्सवात काही विवाह सोहळ्याच्या ठिकाणी काही परप्रांतीय लोकांच्या टोळ्या स्थानिक लोकांच्या सहकार्यानं सोरट, लाल काळा, झटपट मटका, झन्ना मन्ना असे जुगाराचे खेळ खेळवून अल्पवयीन मुलांसह तरुणांची लुबाडणूक करत आहेत. विशेष म्हणजे या जुगाराच्या अड्ड्यांवर अल्पवयीन मुलांची संख्या जास्त असून लहान मुलं व्यसनाच्या आहारी जात आहेत. तसेच या जुगाराच्या अड्ड्यांवर जुगार खेळणाऱ्यांची गर्दी झाल्यावर या गर्दीचा फायदा घेत जुगार चालवणाऱ्यांची माणसं खिसा पाकीट म्हणजे चोरी करतात. म्हणून हे जुगाराचे अड्डे बंद करण्याची मागणी केली जात आहे.